206व्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त महाराष्ट्र, तेलंगणा व कर्नाटक राज्यासह विविध राज्यातील संघटना सज्ज. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार. PM news मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी भीमा कोरेगाव येथे विजयी स्तंभास लाखो भीम अनुयायी मानवंदना देण्यासाठी येतात. त्या ठिकाणी भीम अनुयायांची गैरसोय होऊ नये म्हणून विविध राज्यांतून विविध पक्ष, संघटना, सहकारी संस्था, मंडळ यांचे वतीने चहा, पाणी, भोजन, विविध आजारांवर शिबिरे, रक्तदान अशा अनेक सोयीसुविधा पुरवण्यात येतात. त्यातीलच एक भाग म्हणून महाराष्ट्र, तेलंगणा व कर्नाटक राज्य शौर्य मदत समिती व कर्मचारी संघ यांची संयुक्त विद्यमाने गेले 3 वर्षांपासून भोजनदान उपक्रम राबविला जात आहे. 2019ला सर्वप्रथम 40 किलो तांदळाची पुलाव खिचडी बनवण्यात आली. यावेळी सुमारे 7000 उपासना त्यांचा लाभ मिळाला. तसेच 2020ला 1500 किलो तांदळाची पुलाव खिचडी बनवण्यात आली, तेव्हा सुमारे 25,000 उपासकांना त्याचा लाभ मिळाला. त्यानंतर 2023ला 1000 किलो तांदळाची पुलाव खिचडी बनवण्यात आली, तेव्हा 18,000 उपासकांना लाभ मिळाला. तसेच याही वर्षी 1 जानेवारी 2024 रोजी 206वा शौर्य दिनानिमित्त सुमारे 20,000 उपासकांना भोजनदान व्यवस्था करण्यात येणार आहे. अशा प्रकारे भीम अनुयायांनी संघ बनवून शौर्य दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात यावे, असे आवाहन महाराष्ट्र, कर्नाटक व तेलंगणा शौर्य मदत समिती व सर्व कर्मचारी संघ व सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठान अध्यक्ष किशोर पिराजी सोनवणे यांनी व्यक्त केले आहे. अधिक माहितीसाठी मोबाईल फोन नंबरवर संपर्क साधावा: 8055221389 व 9595899981 या नंबरवर संपर्क साधावा. फोन नंबर पुन्हा एकदा: 8055221389 व 9595899981. PM news करिता मी इंद्रायणी सुतारसह निखिल डावरे, महाराष्ट्र.